पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधला. यामध्ये पंतप्रधानांनी दडपण आणि तणाव, स्पर्धा आणि द्वेष, शिक्षक विद्यार्थी नातं, पालकांची भूमिका, विद्यार्थ्यांसाठी आरोग्यपूर्ण सवयी अशा निरनिराळ्या विषयांवर हलक्या फुलक्या भाषेत जवळपास 3000 विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
दडपणाच्या अनुभवाची आठवण पालकांना करून देत परीक्षेच्या वेळी वातावरण हलकं ठेवण्याचा सल्ला पंतप्रधानांनी दिला. दडपण शून्य करता येत नाही, तर त्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि मनाची तयारी केली की परिस्थितीवर विजय मिळवता येतो, अशा शब्दात त्यांनी मुलांना दिलासा दिला. दडपणाचे 3 प्रकारही सांगून त्यावर विजय मिळवण्याचा सल्ला त्यांनी दिला.
एक तो दबाव होता है खुद ने ही जो अपने लिए तय करके रखा है, दूसरा माँ बाप प्रेशर पैदा करते हैं, तीसरा ऐसा भी होता है कि जिसमें कारण कुछ नहीं है, समझ का अभाव है और बिना कारण उसको हम संकट मान लेते हैं। तो मुझे लगता है कि एक तो इनको पूरे परिवार ने, टीचर ने, सबने मिलकर के एड्रेस करना होगा। हर परिवार ऐसे स्थितियों में कैसे हैंडल करता है उसकी चर्चाएं होनी चाहिए। उसकी एक सिस्टमेटिक थियरी के बजाय हमने धीरे धीरे चीजों को इवॉल्व करना चाहिए। अगर ये इवॉल्व करते हैं तो मुझे पक्का विश्वास है कि हम इन चीजों से बाहर निकल के आते हैं।
जीवनातल्या चैतन्यासाठी स्पर्धा आणि आव्हानांचं महत्त्व सांगत मात्र ही स्पर्धा निकोप असलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. स्पर्धा मित्रांशी नको, स्वतःशी करा. प्रतिभावंत मित्रांचा द्वेष करण्यापेक्षा त्यांच्याकडून प्रेरणा घ्या असा सल्ला त्यांनी मुलांना दिला. तर पालकांनी तुलना केल्यामुळे मुलांमध्ये द्वेष, ईर्ष्या उत्पन्न होते असं ते म्हणाले. जीवनात प्रगती साधण्यासाठी योग्य मित्र निवडण्याचं महत्त्व पंतप्रधानांनी समजावून सांगितलं.
हमें अपने दोस्त में से ईर्ष्या भाव के बजाय उसके सामर्थ्य को ढूंढने का प्रयास करना चाहिए। उसके अंदर अगर मैथमेटिक्स में एक्सपर्टाइज है, मेरी कम है, मेरे टीचर से ज्यादा अगर मेरा दोस्त मुझे मैथमेटिक्स में मदद करेगा तो वो मेरी साइकी समझ करके करेगा और हो सकता है मैं भी उसी की तरह मैथमेटिक्स में आगे जाऊंगा। वो अगर लैंग्वेज में वीक है और मैं लैंग्वेज में मजबूत हूं, मैं अगर लैंग्वेज में उसकी मदद करता हूं तो हम दोनों को एक दूसरे की ताकत जोड़ेगी और हम अधिक सामर्थ्यवान बनेंगे। और इसलिए कृपा करके अपने दोस्तों से स्पर्धा और ईर्ष्या के भाव में न डूबें। और इसलिए कृपा करके दोस्त हमसे ज्यादा तेजस्वी तपस्वी हमें चुनने चाहिए और हमेशा उनसे सीखने का प्रयास करना चाहिए.
शिक्षकांनी पहिल्यापासूनच मुलांशी दृढ नातं निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले, चांगला संवाद राखला तर परीक्षेत मुलांना तणाव येणारच नाही असं पंतप्रधान म्हणाले. अभ्यासक्रमापलीकडे जाऊन नातं विकसित केलं तर जीवनातल्या अडचणी सोडवतानाही मुलांना तुमची आठवण येईल. नोकरीपलीकडे जाऊन जीवनाला आकार देण्याचं काम ही शिक्षकांची खरी भूमिका आहे असं ते म्हणाले. नव्या तंत्रज्ञानामुळे लिखाणाची सवय नाहीशी होत चालली आहे अशी जाणीव त्यांनी करून दिली. लिखाणाचा सराव करून प्रभुत्व मिळालं की परीक्षेत भीती वाटणार नाही असं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी जीवनात चांगल्या सवयी अंगी बाळगल्या पाहिजे आणि आरोग्याची काळजी घेतली पाहिजे यावर पंतप्रधानांनी विशेष भर दिला. सध्याच्या घडीला विद्यार्थी वारंवार समाज माध्यमांचा वापर करतात. तंत्रज्ञानाचा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर झालेल्या शिरकावाबाबत पुण्यातले पालक चंद्रेश जैन यांनी पंतप्रधानांना प्रश्न विचारला. त्यावर पंतप्रधानांनी कोणत्याही गोष्टीचा अतिवापर चांगला नाही, टेक्नॉलॉजीचा योग्य वेळी योग्य प्रकारे वापर करा असा सल्ला त्यांनी दिला.
मैं समझता हूं कि परिवार में कुछ नियम होने, जैसे खाना खाते समय डाइनिंग टेबल पर कोई इलेक्ट्रॉनिक गैजेट नहीं होगा, मतलब नहीं होगा. सब लोग खाना खाते समय गप्पे मारेंगे, बातें करेंगे, खाना खाएंगे. ये हम डिसिप्लिन फॉलो कर सकते हैं. जी घर के अंदर मैंने पहले भी कहा है या दोबारा कहता हूं, नो गैजेट जोन, कि भाई ये कमरे में कोई गैजेट की एंट्री नहीं, हम बैठेंगे, बातें करेंगे, गप्पे मारेंगे. परिवार के अंदर वो उष्मा का वातावरण उसके लिए जरूरी है. तीसरा, हम हमारे खुद के लिए भी अब टेक्नोलॉजी से हम बच नहीं सकते हैं. टेक्नोलॉजी को बोझ नहीं मानना चाहिए, टेक्नोलॉजी से दूर भागना नहीं चाहिए, लेकिन उसका सही उपयोग सीखना उतना ही अनिवार्य है.
मोबाईलचे पासवर्ड कुटुंबातल्या सगळ्यांना माहिती असतील तर अनेक गोष्टींपासून तुम्ही स्वतःला वाचवू शकाल असा वडीलकी सल्लाही पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना दिला. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी भारत मंडपम इथं एका प्रदर्शनाला भेट दिली.